लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा संपला असून आता दोन दिवसात पाचव्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात होईल. या पाचव्या टप्प्यांमध्ये काही महत्त्वाचे आणि काही प्रतिष्ठित मतदारसंघ चांगलेच प्रचारामुळे गाजले आहे. त्यात सर्वात आघाडीवर होता कल्याण लोकसभा मतदारसंघ. उमेदवारी मिळण्यापासून ते उमेदवार कोण याबाबत सर्वच पक्षांमध्ये कमालीची गुप्तता बाळगली गेली आणि शेवटी शिवसेनेचे खासदार shrikant shinde विरुद्ध ठाकरे गटाचे उमेदवार vaishali darekar यांना मैदानात उतरवलं गेलं. तसं पाहायला गेलं तर thane हे मुख्यमंत्र्याचे होमपिच आहे, पण मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव हे kalyan loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवत असल्यामुळे सर्वांचे लक्ष याच मतदारसंघावरती केंद्रित होतं, ज्यामुळे या मतदारसंघात कसा प्रचार होतो आणि प्रचाराचे मुद्दे काय असतील याकडे सर्वांचे लक्ष लागलं होतं. गेली दोन टर्ममध्ये केलेल्या कामांच्या जोरावर आमचं काम बोलतं या शीर्षकाखाली shrikant shinde यांनी प्रचाराचा धडाका लावला. kalyan loksabha मतदारसंघातील सर्वात महत्त्वाचा उमेदवार म्हणजे रेल्वेने प्रवास करणारा यावर त्यांनी जास्त प्रकाश टाकल्याचा दावा केला. तर kalyan loksabha मतदारसंघात सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बनवले असून हा त्यांनी त्यांच्या प्रचारातला प्रमुख मुद्दा ठेवला होता. तसंच आगरी कोळी वारकरी भवन, आरोग्य व्यवस्था, कॅशलेस हॉस्पिटल अशी अनेक कामे त्यांनी त्यांच्या प्रचारात नमूद केली. तर पुढच्या पाच वर्षात kalyan loksabha मतदारसंघातील शैक्षणिक व्यवस्था, आरोग्य व्यवस्था आणि विशेष करून रेल्वे आणि प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्यांचा प्रवास अधिक सुकर होईल, याचबरोबर रस्ते वाहतूक आणि मेट्रोचे काम पुढील पाच वर्षात पूर्ण करू असा दावा shrikant shinde यांनी त्यांच्या संकल्पपत्रात केला आहे. दरम्यान shrikant shinde यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, त्याचबरोबर महायुतीतील अनेक प्रमुख नेते यांनी त्यांच्या लोकसभा क्षेत्रात प्रचार केला. तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात ठाकरे गटाच्या vaishali darekar यांनी देखील प्रचार केला. त्यांच्या प्रचारार्थ uddhav thackeray, aditya thackeray आणि महाविकास आघाडीचे अनेक नेते आले होते. एवढंच काय तर शरद पवारांनी देखील सहभाग घेतला. एकीकडे shrikant shinde त्यांच्या कामांवर निवडणूक लढवत आहेत, तर दुसरीकडे vaishali darekar या एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडखोरीच्या मुद्द्यांवर shrikant shinde यांच्या विरोधात प्रचार करत आहेत. राज्यात दोन वर्षांपूर्वी घडलेल्या राजकीय संघर्षाचा प्रत्यय या मतदारसंघात प्रत्येक दिवशी प्रत्येकाच्या प्रचारात येत होता. यामुळे या निवडणुकीत shrikant shinde यांनी कामावर तर vaishali darekar यांनी निष्ठेवर आधारित निवडणूक लढवली आहे. या दोघांना किती मते मिळतील, shrikant shinde हॅट्रिक करतील का हे पाहण्याजोगे ठरणार आहे. मात्र kalyan loksabha क्षेत्रातून shrikant shinde हे रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून येतील असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. तर shrikant shinde यांचा रथ आम्ही रोखू आणि निष्ठेचा विजय होईल असा दावा vaishali darekar यांनी केला आहे. या मतदारसंघात जवळपास वीस लाखाच्या आसपास मतदार असून मतदानाची टक्केवारी पंचेचाळीस ते पन्नास टक्के या दरम्यान असते. यावेळी तीस टक्केवारी साठ टक्क्यांच्या पुढे जाईल असा विश्वास shrikant shinde यांनी व्यक्त केला आहे. तरी वाढलेली मते ही वाटाघाटाला पडतील असा विश्वास vaishali darekar यांनी व्यक्त केला आहे. निवडणुका झाल्या, प्रचार झाला, आरोप प्रत्यारोप झाले, पण मतदार नेमकं कोणाच्या बाजूने आहेत हे चार जूनला स्पष्ट होईल.